हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले 6:30 आणि इथं माझा आजच्या दिवसाचं गुरुचरित्र Parayan वाचूनसुद्धा झालेलं आहे. मी आता दुसऱ्या दिवशीपासून पहाटेचंच वाचायला चालू केलं आहे, कारण शांत मस्त वाटतं आणि पहाटे पहाटे वाचूनसुद्धा छान असं होतं. त्यासाठी 3 ते 6 कधी 6:30 वाजते, जसं अध्याय असेल तसं. तर तुम्ही बघू शकताय आता 7 वाजलेत आणि इथून पुढचं मी किचनमधलं रुटीन दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आता 7 वाजले, 7 ते 8 ह्या एका तासात मी स्वयंपाक वगैरे आवरते आणि माझं छोटंसं किचन मी कसं व्यवस्थित असं ठेवते किंवा नीटनेटकं ठेवते, स्वच्छ ठेवते, हेच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अगदी कमी वेळेत अगदी रोजच्या रोज आपलं किचन आपण व्यवस्थित क्लीन ठेवलं ना, आठवड्यातून एकदा करायची क्लीन करायची सुद्धा गरज लागत नाही, तेच सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज ताईंनो नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि चला आता इथं मी पीठ वगैरे मळायला घेते आणि फ्रीज नसल्यामुळे मला अशी भाजी वगैरे रात्री काल मी 4 वाजता मंदिरात गेलते स्वामींच्या मठात आणि मग तिथून येताना भाज्या वगैरे घेतल्या. तर काल रात्रीच मी निवडून ठेवले मी ती मेथीची भाजी, पण आता नाही करायची, संध्याकाळी करायची आहे. त्यासाठी मी म्हटलं थोड्या वेळ हवेशीर ठेवावी, म्हणजेच की खराब होणार नाही त्यासाठी. आणि फ्रीज नसल्यामुळे असं भाज्यांचं मला काळजी घ्यावी लागते, नाही तर सगळं एवढं आपण महाग आणायचो. आणि मेथीची भाजी आता सध्या म्हणजे 20, 25, 30ला अशी एक गड्डी भेटते, तर तुमच्याकडे कितीला भेटते ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर म्हटलं व्यवस्थित असं ठेवावं, कारण संध्याकाळी भाजी आणि भाकरी छान लागेल. मी तर काय खाणार नाही, मी चपातीच खाते. आता पहिल्या दिवशी मी चपातीच खाल्ले, त्यामुळे मी आता 7 दिवस मला चपातीच खावी लागणार. पण मिस्टरांना अन्वीला छान ते आवडते भाजी आणि भाकरी, त्यासाठी म्हटलं आता संध्याकाळीच ती बनवावी. तर चला आता पीठ मळून घेते इथं. तर आता पीठ मळून ठेवलं भिजण्यासाठी आणि तोपर्यंत म्हटलं भाजी बनवून घ्यावी. तर आज मी हिरव्या वाटाण्याची म्हणजे थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे आणि पांढरा भात छान लागते हिरव्या वाटाण्याची भाजी. तर आता लसूण वगैरे टाकते आणि माझ्यासाठी मला भेंडी बनवायची आहे फक्त मिरची टाकून, तर ते नंतर बनवते, आधी ही भाजी बनवून घेते. तर कालच्या व्हिडिओखाली एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही दुपारी Parayan म्हणजे वाचण्यापेक्षा पहाटेचं वाचा. पण काय झालं तर पहिल्या दिवशी मला पूजा वगैरे मांडायची होती आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की त्याच आदल्या दिवशी मी बाहेर गेलतो आम्ही फिरायला आणि त्याच आदल्या दिवशी आले आणि नंतर मला माहीत झालं की उद्यापासून Parayan चालू करावं लागेल. त्यासाठी माझी खूप घाई गडबड झाली, तरीसुद्धा मी ते केलं आणि 4च्या अगोदर म्हणजे 3च्या आतच झालं ते सर्व वाचून. पूजा वगैरे मांडायची, फुलं वगैरे आणायची, घरातलं सर्व स्वच्छता करूनच मी पारायणला बसले. त्यामुळे जरा लेट झालं होतं, पण दुसऱ्या दिवशीपासून मी 3 ते कधी 5, सॉरी कधी 6 वाजतात, कधी 6:30, तर ह्या दरम्यानच मी Parayan जे काही त्या दिवसाचा अध्याय आहे ते वाचून घेते आणि छान वाटतं. तुम्ही छान सांगितलं मला, हो मी तसंच करते आणि तुमची कमेंट वाचून छान वाटलं मला. तर चला, हिरवा वाटाणा जरा मी थोडासा भाजून घेतला आणि आता उकळीमध्ये थोडासा कुटते ओबडधोबड, म्हणजेच की मिळून येते भाजी आणि छान लागते चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा. तर आता जी वाटाण्याची भाजी बनवलेली आहे ते शिजत आहे, तोपर्यंत म्हटलं भेंडी चिरून घ्यावी, जेणेकरून अन्वीलासुद्धा टिफिनमध्ये देता येईल आणि मलासुद्धा होईल दिवसभर खायला. नाहीतर एकदा राहिली माझी भाजी करायची राहिली म्हणजे नंतर काय करू वाटत नाही एकदा किचन वगैरे आवरल्यानंतर आणि स्वतःसाठी असं बनवू वाटत नाही. त्यासाठी म्हटलं आताच लगेचच बनवून घ्यावी, जेणेकरून मला दिवसभर टेन्शन नाही. तर आज काय तिसरा दिवस होता माझा पारायणचा आणि एवढं काही अध्याय नव्हते आज, तिसऱ्या दिवशीचे थोडेच होते, तर ते लवकर आज वाचून झाले. आणि मी घरातली पूजा म्हणजे जे देवघरातली आणि आपली जे मी Parayan करते त्याची पूजा आवरून घेतली आणि नंतरच मग स्वयंपाकाला वगैरे लागले. तर माझा अर्धा पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो आणि नंतर मग मी अन्वीला स्कूलमध्ये सोडल्यानंतर किचन वगैरे व्यवस्थित असं आवरून ठेवते, जेणेकरून आपल्याला दिवसभरसुद्धा फ्रेश आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. नाहीतर किचनवर राडा दिसले की मला तर असं मी आजारी असल्यासारखंच वाटतं. त्यासाठी मी किचन सकाळ सकाळ आवरून घेते आणि किचन आवरल्यानंतर मग बाकीचं काम फरशी पुसणे किंवा कपडे धुणे हे करून घेते, पण अगोदर किचन आवरून घेते. तर तुम्हाला पुढे दिसेलच की मी अगदी छोटंसं किचन कसं व्यवस्थित किंवा मेंटेन ठेवते हे तुम्हाला दिसेल. आणि आपण किचन व्यवस्थित ठेवलं म्हणजे ती आणि आपल्याला किचनमध्ये आल्यानंतर प्रसन्नसुद्धा वाटतं आणि स्वयंपाकसुद्धा करू वाटतो. नाहीतर मग जास्त पसारा झाला की मला काही सुचत नाही. आणि तुम्ही बघू शकताय की किचन वाटा किती छोटा आहे, त्यामुळे मला जिथल्या तिथं व्यवस्थित अशी वस्तू ठेवते आणि जास्त कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करते मी किचनवर. तर तसंच मला सुटसुटीत असं छान वाटतं आणि जेवढ्या लागेल तेवढ्याच वस्तू मी आपल्याला म्हणजे रोजच्या ह्या वापरात येते तेवढ्याच मी बाहेर काढलेत, बाकीच्या सर्व मी वरती पोटमाळ्यावर ठेवलेले आहेत ज्या कधी लागत नाही. उगं पसारा काढून काय उपयोग आहे, उगं तेच आवरत बसावं लागतं, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज असं कमी वेळेत आपल्याला पसारा आवरता येईल आणि आपलं किचनसुद्धा व्यवस्थित असं छान असं दिसेल. तर चला आता चपात्या वगैरे लाटून घेते, 7:45 झालेत आणि या.
तर झालेत आता चपात्या लाटून आणि म्हटलं आता आपलं नैवेद्य काढून घ्यावं, जो की गुरुचरित्र Parayan केलं की सकाळ संध्याकाळ जो आपण खातो तेच नैवेद्य दाखवावं लागतं. तर म्हटलं आता भेंडीची भाजीसुद्धा शिजलेली आहे आणि अन्वी आणि अन्वीचे पप्पा आहेत तोपर्यंतच मी सकाळची आरती करून घेते, जेणेकरून त्यांनासुद्धा आरती घ्यायला भेटते. नंतर मग मी घरी एकटीच असते 1 वाजल्यापासून, मग सॉरी 9 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत, त्यामुळे मला एकटीलाच आरती करावी लागते. त्यासाठी मी पटपट सकाळचं आवरते. तर आता वाजले 9:15 आणि तुम्ही बघू शकता आपल्या किचनवर किती सारा पसारा झाला आहे आणि साईडला सुद्धा किचन म्हणजे किचनच्या खाली सुद्धा पसारा झाला आहे. तर म्हटलं तो आज आवरावं, कारण 2 दिवस झालं खूप माझी धावपळ होते, त्यामुळे इकडं काही लक्ष द्यायला भेटलंच नाही. ह्या मग आज जरा लवकर आवरलेलं काम, तर म्हटले आधी इथलं झाडून पुसून घ्यावं आणि नंतरच मग आपली भांडी वगैरे घासावी, जेणेकरून घर क्लीन राहतं. आणि आपण रोजची रोज असं क्लीन केलं ना, एकदम असं क्लीन करायलासुद्धा आपल्याला लागत नाही आणि आपलं जास्त हे सुद्धा धांदलसुद्धा उडत नाही त्या आणि आपलं किचनसुद्धा क्लीन राहतं. तर असंच करते. आणि तुम्ही बघितलं जसं किचन किती छोटा आहे तरीसुद्धा मी व्यवस्थित आणि नीटनेटके ठेवण्याचा प्रयत्न करते आणि कमी वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून किचन अगदी आपलं सुटसुटीत असं दिसेल. तर चला आता इथलंसुद्धा झाडून वगैरे घेतलं, जिथं मी डबे ठेवते पिठाचे आणि तांदळाची ही एक भरणी आहे तिथंच ठेवते. तर तिथलंसुद्धा झाडून वगैरे घेतलं तर थोडासा कचरा निघाला, कारण काय होतं आपण झाडू वगैरे मारताना त्याच्या खाली कचरा जाऊन बसतो. तर आता इथलंसुद्धा ट्रॉली खालचंसुद्धा झाडून घेते, इथंसुद्धा कचरा जातो जेव्हा आपण ट्रॉली आत बाहेर करतो तेव्हा, जो की बाहेरचा कचरा आहे तो आतमध्ये जाऊन बसतो, त्यामुळे रोजच्या रोज असं क्लीन करावं लागतं, नाहीतर आतमध्ये खूप सारा कचरा साचेल. तर त्यासाठी तर चला आता इथलं आधी आवरलेलं आहे आणि हा हंडा आम्हाला वरती ठेवायचा होता, कुठे ठेवावं हेच कळत नव्हतं, कारण आता ह्या हंड्याची गरज नाही, मग ते उगं वरती पसारा होतं. तर इथं आतमध्ये थोडीशी जागा होते, म्हटलं तिथं ठेवून टाकावी, जेणेकरून किचनमध्ये जास्त पसारा होणार नाही. आणि चला आता हे सर्व भांडी मी एकत्र करते आणि घासायचे आहे. तर काल कांदे आणलेले येताना, कारण कांदे संपलेत आणि टेम्पोवाला पण 1-2 दिवस झाला आला नाही, तिथून एकदम घेतले म्हणजे बरं पडते 2-3 किलो. आणि आता कांदेसुद्धा महाग झालेत. <laughs> तर चला आता ही आणि एक विचारायचं होतं ह्या मंदिराचं करायचं काय, जुनं मंदिर आहे ना, खूप दिवस झालं मी किचनमध्ये ठेवलं आहे आणि असं वाटते विसर्जन करावे की काय करावं हेच कळत नाही, तर मी तसंच एका साईडला ठेवलं आहे. तर तुम्ही सांगा काय करू, जे जुनं मंदिर आहे आपलं देवघर, तर नक्की कमेंट करून सांगा का. तर मी भांडी घासायच्या अगोदर जे काही खालचं किचन ट्रॉलीच्या खालचं वगैरे झाडायचं आहे ते झाडून घेते, कारण नंतर भांडी घासताना एवढं तेवढं पाण्याचे शिंतोडे म्हणजे टिपके वगैरे पडतात आणि कचरा तिथंच मग चिटकून बसतो. त्यासाठी आधी खालचं क्लीन करून घेते आणि नंतर भांडी वगैरे घासून नंतर अजून एकदा झाडू मारून घेते सर्व घरातला. तर चला आता भांडी वगैरे लावून घेते आणि भांडी घासून घेते. तर इथं मला भांडी ठेवण्यासाठी छोटी जाळी आणायची जी की चौकोनमध्ये असते आणि ही गोल आहे, त्याला खूप सारी जागा लागते आणि किचनवर सुद्धा बसत नाही. आणि मग सगळ्या ट्रॉलीवरती पाणीसुद्धा पडतं तशीच भांडी ठेवली की, त्यासाठी मी ही परात ठेवते त्याच्या खाली आणि मग मी भांडी ठेवते, कारण खूप मोठी जाळी आहे, ह्याचा काही उपयोग पण होईना माझ्यासाठी, ही ठेवून देणार आहे. आणि दुसरी छोटी जाळी आणली की ती रोजची रोज रोज वापरण्यात काढणार आहे. तर आता भांडी घासून ठेवले आणि आता किचन ओटा क्लीन करून घेते. तर मी एवढं किचनमधलं काम म्हणजे जी काही साफसफाई आहे, भांडी आहे, ते मी फक्त अर्ध्या तासात रोजची रोज असं क्लीन करून घेते, जेणेकरून जास्त टाईम लागत नाही. 15 मिनटात भांडी घासून होतेत आणि काही 10-15 मिनटात आहे राहिलेले त्याच्यामध्ये किचन ओटा क्लीन करून किंवा खालचं काही ट्रॉली वगैरे क्लीन करायच्या ते करून घेते. तर अर्ध्या तासात एवढं माझं किचनमधलं काम होतं आणि रोजच्या रोज केल्यामुळे जास्त काही हे घाण होत नाही आणि त्यामुळे कमी वेळात आपलं किचन अगदी चकाचक आणि नीटनेटकं असं दिसतं. तर तुम्ही बघू शकताय मी आता सर्व आता पुसून घेते आणि आपलं किचनसुद्धा किती छान वेगळाच लुक आला. जेव्हा पसारा होता तेव्हा कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय नक्की कमेंट करून सांगा. तर चला थोड्या वेळ मनी प्लांटला सुद्धा उन्हात ठेवलेलं, म्हटलं थोडंसं त्याला कोवळं ऊन प्यायला द्यावं, नाहीतर ते पण जास्त पिवळं पिवळं पडायला लागले, तर त्याला सुद्धा उन्हात ठेवलं आणि तोपर्यंत किचन ओटा क्लीन करून घेतला. तर चला एकदा मी आणि रोजच्या रोज जे काही आपल्या किचन म्हणजे बेसिंगमधलं नळ असते स्टीलचं, हे रोजच्या रोज घासलं म्हणजे जास्त त्याच्यावर थरसुद्धा जमा होत नाही आणि आपलं अगदी चकाचक चमकतात रोजच्या रोज नळ घासले की. तर चला आता इथलंसुद्धा झालेलं आहे आणि आता मी 2-3 वेळा तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये मी ओल्या कपड्याने पुसून घेते आणि नंतर मग मी सुक्या कपड्याने सर्व किचन सुकं म्हणजे कोरडं करून घेते, जेणेकरून पाण्याचे डाग ही काही पडत नाहीत किचनवर आणि चिलटे वगैरे बसत नाहीत त्यासाठी. तर चला झालेलं आहे किचन वाटा क्लीन करून आणि मनी प्लांटसुद्धा व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. तर झालेलं आहे आता किचन वाटा क्लीन करून आणि मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि किचन कसं वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि श्री Swami samarth.